तिकडे आत आत आतमध्ये ती अजूनही कधीच एक्सप्लोअर न झालेली गुहा आपण एक्सप्लोअर करतोय आता. तर त्या ठिकाणी पहिला असणार आहोत आपण, जे आता आतमध्ये जाणार आहोत. इथं आतमध्ये कोण आहे काय माहित नाही, आपण डायरेक्ट आत आलोय. गुहेमध्ये जास्त वेळ थांबल्यामुळं श्वास घ्यायला थोडंसं हे होतंय, एकदम बसून जावं लागतंय असं पूर्ण आत. ऐ गा, हा हा जनावर असेल. ओ शिट, अरे बरेच आतमध्ये तिकडे भरपूर जबरदस्त गुहेचं जाळं दिसतंय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो नेहमीप्रमाणेच भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. तर आपण आहे सध्या काठीमध्ये. काठीच्या भागातली बरीच ठिकाणं आपण आता एक्सप्लोअर करत आहोत. मागचा व्हिडिओ आपण केला तो म्हणजे पद्मावती देवीचा, देवीचं मंदिर आणि खूप सुंदर असं मंदिर ते एक्सप्लोअर केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आता परत आपण आलोय kathi टेक या ठिकाणी आणि इथून आपण जाणार आहोत पहिली गुहा. एक दोन व्हिडिओ पूर्वी आपण एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की चांदगड जी आहे त्या गुहेमध्येच आपल्याला एक सिक्रेट गुहा सापडलेली आहे. पण माझ्याकडे इक्विपमेंट नव्हते, त्याच्यामुळे मला ती एक्सप्लोअर नाही करता आली. त्याच्यामुळं आता आम्ही सगळेजण आता तयार आहोत ती गुहा एक्सप्लोअर करायला. तर हे दोघं मित्र आपल्याबरोबर आहेतच आणि निलेश सर पण आहेत. सगळ्या लाईट वगैरे सगळ्या सेफ्टीसाठी गोष्टी सगळ्या घेऊन आलेलो आहे. तर चला त्या चांदगड इकडे, let's go. तर ही गुहा आहे, हे आपण पाटणपासून पंचवीस किलोमीटर आल्यानंतर kathi टेक या ठिकाणी, इथे तुम्हाला बोर्ड दिसेल kathi अवसरे आणि kathi टेक. तरी आपल्याला जायचं या बाजूला, डाव्या बाजूला फाटा आहे. हा रस्ता जो सरळ जातो तो सरळ जातो Satara ला आणि आपण इकडून सरळ पुढे गेल्यानंतर मोजून पाच मिनिटांमध्ये आपण गुहेमध्ये पोहोचणार आहोत. त्या फाट्यापासून आपण जवळजवळ दोनच मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी पोहोचलोय आणि तिथून तुम्हाला दाखवलं की काठीला जायला जो kathi टेक आहे ते जे ठिकाण आहे, ते तो पर्यटन स्थळ आहे, तर तिथं जाण्यासाठी जो रूट आहे तिथूनच आपण आता या ठिकाणी पोहोचलोय. त्याच ठिकाणामधली जी गुहेच्या आतमध्ये नवीन गुहा सापडली आपल्याला, ती आपल्याला एक्सप्लोअर करायची आहे. मजा येणार आहे कारण की थ्रिलिंग एक्सपिरियन्स असणार आहे. आपण आता पोहोचलोय त्या गुहेच्या वर बरोबर आणि कुणाला माहिती नाही आहे जास्त गुहा, अपरिचितची गुहा आहे. दोन्ही मित्र आता इथंच राहतात पण यांनाही ती माहिती नाही आहे. म्हणजे के टू पॉईंट हा पॉईंट माहिती आहे पण ही गुहा त्यांना माहिती नव्हती. पहिल्यांदा इकडे बघा, इकडे तुम्हाला दाखवतो. हे बघा, या गुहेतनं झाड वरती आलेलं आहे इकडच्या बाजूला, बरोबर गुहेतून वरती झाड आलं आणि आपण आता तिथं खाली जाणार आहोत. चंद्राच्या आकारासारखा आहे म्हणून याला चांदगड बोलतात. आणि या प्रवाहाच्या मधूनच आपल्याला खाली उतरायचं आतमध्ये. हा रस्ता आहे, लोकांसाठी खूप जास्त थ्रिलिंग एक्सपिरियन्स देणारा हा स्पॉट आहे, हा रस्ता आहे आपण म्हणू शकतो. कारण इथून सरळ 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 आत उतरायचं आणि तिथून पुन्हा आतमध्ये जायचं आहे. आणि ती गुहा दुसरी पलीकडे आहे जी आजपर्यंत एक्सप्लोअर नाही झालेली आहे.
हा सो मित्रांनो फायनली आता आपण आज जाणार आहे. चला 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 जा सर पुढं चला. बरोबर दरवाजातून पाणी पडतंय आतमध्ये आणि इकडे ही गुहा जबरदस्त अशी. आव शट लागलं डोक्याला.
लागलं.
हा डोक तिथं जपून जावं लागतं, दगड लागला आता डोक्याला माझ्या, बरं जपून जावं लागतं वाकून हळू. आणि तिकडे मोठी गुहा आहे बघा, तिकडे तुम्हाला म्हणलं ना हा पहिला पार्ट, त्याच्यानंतर ह्याच्या बाजूला तिकडे दुसरा पार्ट, आणि जो आपल्याला एक्सप्लोअर करायचा आहे तो तिकडे आतमध्ये आहे. इकडच्या बाजूला इकडून पाणी सगळं आत जात आहे. अरे बेडक्या, हे बघा तिकडे हे दाखव बरं, आरपार दिसतंय, हे बघा तिकडे पूर्ण पलीकडे दिसतंय आरपार, इकडून पाणी पूर्ण आत जाते बघा.
हे बघा, हो दिसते पलीकडे, पूर्ण पलीकडे.
तिकडे पाण्याची पातळी पण खोल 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 होत गेले.
पाण्याची पातळी पण जास्त आहे.
हे बघा तिथे खोल पाणी आहे.
आत जायचं.
हो तिकडे आत कुणी जायचा प्रयत्न पण करू नका, कारण रिस्क असू शकते. या मित्रांनी पहिल्यांदा पाहिले हे गुहा <laughs> आणि हे बोललात तुम्ही वरून फिरत होतात.
हो, आम्ही ते खूप वेळा ह्याच्यावरून फिरलोय, पण आम्हाला माहिती नाही.
केटूला मी किती वेळा आलोय पण मला हे इथं माहिती नाही.
केटूला पण आम्ही पण येतो.
केटूच्या पार
<laughs>
आज समजलं.
दहा मीटर पण.
बरेच वेळा येऊन सुद्धा म्हणजे त्यांना माहित नव्हतं, स्थानिकांना सुद्धा ही माहिती नाहीये अशी गुहा.
स्थानिकांना सुद्धा अवघड आहे.
ही पहिली गुहा पाहून झाल्यानंतर ही दुसरी गुहा आपल्याला इकडे दिसते, तुम्ही इकडे बघू शकता. इकडच्या बाजूला आहे दुसरी गुहा, हे बघा. हा मस्त मस्त. ही दुसरी गुहा जिथून झाड वर गेलेलं आहे. आणि आजूबाजूला जर तुम्ही बघितलं तर छोट्या छोट्या बऱ्याच गुहा इकडे पण आहेत, तिकडे सुद्धा आहेत. आपण तरी बऱ्यापैकी लाईट घेऊन आलोय, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाहीये. हा इकडे तुम्हाला दिसेल प्राण्यांना बसण्यासाठीची जागा आणि झाड इथून बरोबर वरती निघालेलं आहे. या गुहेच्या छताला बघा मित्रांनो, दगड पूर्ण अडकलेले आहे तिकडं. तिकडे तुम्हाला निलेश सर दिसत असतील त्या बाजूला. एवढी मोठी ही गळ गुहा आपल्याला पाहायला मिळते, हे बघा. आणि आता इथून जाऊया, जो पॉइंट बघायचा होता आपल्याला, जी गुहा एक्सप्लोअर करायची आहे ती पलीकडची. इथून आता निघालोय त्या गुहेकडं, जी तुम्हाला म्हणालो होतो ती डेंजर गुहा. आणि आतमध्ये जायला आपल्याकडे सगळे इक्विपमेंट आहेत सध्या. आणि हा हे बघा तिकडे आत आत आतमध्ये ती अजूनही कधीच एक्सप्लोअर न झालेली गुहा आपण एक्सप्लोअर करतोय आता, कधी सुद्धा एक्सप्लोअर झालेली नाहीये ही गुहा. तर त्या ठिकाणी पहिला असणार आहोत आपण, जे आता आतमध्ये जाणार आहोत. या दोन बघितलेल्या आहेत आणि ही वाली. हा व हा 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 आतमध्ये काय आहे काय नाही काहीच माहित नाहीये, पण तिकडे तिकडे आतमध्ये बरंच आहे, बरेच आतमध्ये आहे.
डेंजर वो हा. अरे मित्रांनो, ओ शिट, डोक्याला लागलंय परत. खूप जपून जावं लागतं, हे डोक्याला लागतंय. एकदम हळू, एकदम हळू या, जोरात लागलं डोक्याला.
मी गेलो.
हा हे बघा मित्रांनो, ही तिसरी घळ एक्सप्लोअर झालेली आहे इथली. ही आहे तिसरी गुहा. इथं आतमध्ये कोण आहे काय माहित नाही, आपण डायरेक्ट आत आलोय. हा
सर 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 इकडे इकडे लाईट आहे.
हा काय झालं? तर ही आली आहे दुसरी गुहा, तिसरी गुहा म्हणू शकतो, जी पहिल्यांदा एक्सप्लोअर होते या आपल्या चॅनलवर. चांदगडमधली दुसरी गुहा. वो हे बघा, जबरदस्त. जी हाईट जास्त उंच नाहीये, सर आपण चालू शकतो, पण अशा पद्धतीची गुहा इकडे दिसते. इकडच्या बाजूला आतमध्ये इकडे पण थोडंसं वाकून जाऊन परत उंच आहे, इकडे उभं राहू शकतो एवढी जागा आहे. इकडे एवढा, इकडं म्हणजे इकडून आपण चालत आलो, इकडून चालत आल्यानंतर इथं उभं राहू शकतो एवढी जागा आहे. बाकीच्या ठिकाणी आपल्याला बसून जावं लागतंय. आणि दरवाजा इतका छोटा आहे ना, खाली एकटाना पूर्ण वाकून यावं लागतं, जपून यावं लागतं. हे बघा तुम्हाला इकडे दिसेल, माझ्या मागे दरवाजा आहे, एवढा छोटा दरवाजा आहे तो, आणि तिथून एकदम जपून यावं लागतं आपल्याला. गुहेमध्ये जास्त वेळ थांबल्यामुळं श्वास घ्यायला थोडंसं हे होतंय. आता पाऊस आहे पण थोडासा त्रास होतोय.
शून्य तेवीस सातशे नव्याण्णव.
मित्रांनो ही गुहा फायनली एक्सप्लोअर झालेली आहे. म्हणजे एका ठिकाणी तुम्हाला आल्यानंतर तीन गुहा पाहायला मिळतात. हा तीन गुहा, आणि ज्या जास्त लोकांना माहिती नाही आहेत, एवढ्या जबरदस्त अशा या गुहा आहेत. ती गुहा पाहिल्यानंतर आपण थोडंसं वरती आलो आणि वरती आल्यानंतर सदाशिव शिर्के दादा आहेत, जे आता या पवनचक्कीचे ऑन ड्युटी कर्मचारी ऑफिसर आहेत, तर त्यांनी आपल्याला सांगितलं की खाली अजून एक गुहा आहे, म्हणजे गुहांचं जाळ आहे, तर ते आपण आता जाऊन एक्सप्लोअर करूयात. इकडे खाली मोठी गुहा आहे. अरे इथं पायवाट आहे का खाली जायला?
हे पाय वाटत आहे.
म्हणजे इथे गेलेत आधी लोक.
इथून आम्ही पाणी वगैरे आम्हाला इथं प्यायला लागतं ना,
बर,
दुसरं कोण गेलेलं नाही, तुम्हीच आलाय फक्त.
हा इथूनच आणतो.
ओके, म्हणजे एक्सप्लोअर नाही झालेली ही पण अजून एक आहे ती.
व्हिडिओ
ओके, हा.
व्हिडिओसाठी हे कोणच आलं नाही इकडं.
आणि बरोबर वरून वरून चालत चालत खाली आले. पायवाट तर तयार झालेलं इकडं. इथं खाली आल्यानंतर गुहा नाही म्हणताना पण घळ तयार झालेलं आहे इकडं, तुम्हाला दिसेल. इकडं अजून एक आपल्याला घळ पाहायला मिळते बघा. इकडं आतमध्ये पण आहे आणि इकडं अशी. आणि हे जे पाणी जे आहे हे प्यायला नेतात ना पाणी, हे प्यायला नेतात पाणी हे.
हो, पाय प्यायला पाणी.
हे बघा एवढी मोठी आहे, तुम्हाला इकडे दिसेल, एवढी मोठी इकडच्या बाजूला दिसते.
गावासाठी अवसरी गाव
अशी आतमध्ये बरीच आहे. आणि पाणी जे नॅचरल पाणी येते ते पाणी इथं प्यायला नेलं जाते गावाला. कुठल्या गावाला नेतात ते? अवसरी गावाला. अवसरी गावाला हे पाणी खाली नेलं जातंय. तर एक गुहा शोधायला आलो आणि अजून एक गुहा आपल्याला सापडली आहे, ही वाली. आतमध्ये बरंच आत आहे का? तिकडे पण आहे का अजून? इकडच्या बाजूला अजून एक आहे. या ठिकाणी आल्यानंतर या खडकांच्या खाली खूप गुहा आहेत. हे बघा इथून पाणी पडतंय धबधब्यासारखं. आणि याच्या बाजूलाच इकडं अजून एक आहे. हा हा बरेच अडचणीत आहे. ओ शिट. हे बघा इकडे पाणी आहे सगळं आणि इकडून जावं लागतंय असं. त्या गुहेच्या वरून इकडून आपण आलो आणि इकडून आता परत आतमध्ये इकडे चाललोय.
मेन पॉईंट तुम्हाला आत गेला उपयोग
आतमध्ये मोठी आहे. हा इकडे
अंधार असतो बॅटरी
अंधार आहे, बॅटरी आहे आपल्याकडे. इथं पण एक छोटी गुहा आहे. हा या थिंक जनावरांना बसायची जागा दिसते. अरे आतमध्ये बरीच आहे.
आतमध्ये गेला तर
हे काय, आपण आता आत जाऊयात. दादा पहिल्यांदा पुढं आत चाललेले आहेत. हा हे बघा एकदम बसून जावं लागतंय असं पूर्ण आतमध्ये. ओहो काय दगड पडला का? हो आता बरंच बसून आत जावं लागतंय.
पाहिजे ना वर.
बसून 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 पूर्ण आत. ऐ ग हा ओलं झालंय सगळं. हा याला आपण आतमध्ये, इथं आतमध्ये इकडे एवढी आहे. पुढं पण आहे का अजून
हो ते बघा तिकडे पण
तिकडे? ओके आपण थोडंसं पुढे जाऊया. हा हा जनावर असेल नाही तर दिसत तर नाहीये. हा नाही ना, जनावर नाहीये इथे आता, त्यामुळं आत आलोय. ओ शिट, कारण की जनावरांचीच. अरे बरेच आतमध्ये तिकडे. हा तिकडे बरेच आतमध्ये.
हे प्रॉपर जनावरांची बसायची जागा आहे. तिकडे पण बघा, तिकडे पण दिसतंय आतमध्ये एकदम छोटं होल आहे तिकडे, आणि इकडे सुद्धा. हो यार, आपण आतमध्ये आलो एवढं वाकून पूर्णपणे. आणि महत्वाचं म्हणजे आम्ही बघितलं नव्हतं आज जनावर आहेत का नाही आहेत. <laughs> पण हे दादा रेग्युलर इथे येतात, त्याच्यामुळे ते म्हणले की चला आतमध्ये जाऊयात. आणि एक बघायला आलो आणि दुसरी गुहा, म्हणजे बऱ्याच इथं आजूबाजूला घडी आहेत, मस्त जबरदस्त पाहायला मिळाली आपल्या इकडे. इकडे काय इकडून, आणि आपण गुहांचं जाळ आहे या पूर्ण पठाराच्या खाली.
गुहांचं जाळं,
हे बघा, आपण तिकडून आत आलोय. हा जबरदस्त यार, हा मजा आली. आपण आता बाहेर जाऊयात. हा
सायळीचा काटा बघा तिथं, तो तिथं बारका
सायळचं हे बघा, इकडं जातानाच आपल्याला इकडे इथं सायळ असू शकते, कारण की बघा तुम्हाला सायळचा काटा इथं दिसतोय.
आतमध्ये आता
हा हा इकडे काटा आहे.
आपण त्या गळीमध्ये गेलो ना, त्याच्यामध्ये बी साहित्य भेट भेटणार तुम्हाला.
हा तिकडे ना सायळचे काटे बरेच आहेत, म्हणजे या ठिकाणी सायळ आहे.
हा.
हा ऐका, हो हो, बसून जावं लागतंय सगळं. हो खूप जपून जावं लागतंय. हो हा हा फायनली आपण आलोय बाहेर इकडे. हा मित्रांनो जबरदस्त आहे यार, मस्त. या सर बाहेर, मस्त. तिकडून आपण आलोय सरळ. बघा बऱ्यापैकी आतमध्ये गेलो होतो तिकडे. लोक एवढाच दरवाजा आहे इकडे, आणि इथून सरळ वाकत वाकत आता असं बाहेर यायचं आहे. यार मजा आली खरंच. आजचा दिवस जबरदस्त आहे माझ्यासाठी. अरे एवढा गुहा पाहायला मिळतो जो आपला आवडीचा विषय आहे.
पठारावरील केवचं जाळं आहे आणि ह्या नॅचरल caves आहेत. हे पशु पक्षी प्राणी साप यांचा आदिवास आहे. तर हे आम्ही एक्सप्लोर केलं, पण हे यांचा आदिवास आपल्याला डिस्टर्ब करण्याचा अधिकार कोणाला नाही आहे. तर या ठिकाणी जे पक्षी प्राणी राहत आहेत, विनाकारण तुम्ही याच्या आत जाऊन धाडस करू नका. छोट्या मोठ्या गळी दिसल्या तर धाडस करू नका, त्याला अनुभव लागतो. आम्ही ट्रेनिंग घेऊन हे सगळं करत आहे, तर त्याची तुम्ही जाण ठेवून कुणीही हे सगळं बघितल्यानंतर विनाकारण कोण नसताना एकटं जाण्याचा प्रयत्न करू नये.
मित्रांनो सरांनी जी माहिती दिली ती खरंच पाळा आणि निसर्गाला आणि निसर्गातील प्राण्यांना त्रास होऊ नये या गोष्टी करा, जसं आता सरांनी सांगितलं.
मित्रांनो, इथं आपल्याला एक आळूचं पान दिसतंय, म्हणजे आळूची सगळी पानं असल्यासारखे दिसतात, पण ही आळूची पानं नाही आहेत तर कुणी खाण्याचा प्रयत्न करू नये.
पण ही वेगळीच प्रजात आहे. तर ही आळूची पानं म्हणून कोणी चुकून नेऊ नये, तर चुकून आलाच तर. हो.
kathi या भागामध्ये आल्यानंतर, म्हणजे kathi असेल, kathi टेक असेल, या सगळ्या भागामध्ये आल्यानंतर तुम्हाला जर चहा नाश्ता करायचा असेल किंवा जेवण करायचं असेल तर सुंदर असं हॉटेल आपल्याला इकडे दिसते, हॉटेल बाबा. इथं आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला दिसेल की तुम्हाला कोल्ड्रिंक्स वगैरे सगळ्या गोष्टी मिळतील, बिस्किट्स वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. तर काय काय आपल्याकडे आहेत आता?
वडापाव, कांदा भजी फेमस चालते तिकडं. थंडा पावसाच्या दिवसात भजी खाण्यासाठी इकडं पब्लिक खूप असतं.
आणि जेवणाची वगैरे काय व्यवस्था इकडे?
जेवणाची ऑर्डर प्रमाणे बनवून देतो. मच्छी, मटण, अंडी, शाकाहारी पण.
शाकाहारीचं कसं आहे? शाकाहारी म्हणजे ऑर्डर आधी द्यायला लागते का?
हा, ऑर्डर आधी द्यायला.
ओके, मग इथं आल्यानंतर तुम्हाला ऑर्डर वगैरे आधी द्यावी लागेल. मी यांचा नंबर तुम्हाला देतो इथे आणि त्यांना कॉल करून तुम्ही आधी आधी सांगावं लागतं, बरोबर? आधी सांगून तुम्ही इथं ऑर्डर देऊ शकता आणि त्यामुळे तुम्हाला व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारातलं जेवण मिळू शकतं. आणि जसं यांनी सांगितलं की इथं वातावरण पावसाळ्यामधलं खूप जबरदस्त असतं आणि त्यावेळेस तुम्ही जेव्हा इथं येता त्यावेळेस तुम्हाला इथं मस्तपैकी भजी वगैरे खायला मिळणार आहेत. मित्रांनो, आता आपण खूप जबरदस्त अशी गुहा पाहिलेली आहे आणि तिसरी गुहा एक्सप्लोअर केलेली आहे पहिल्यांदा जगासमोर. आणि thanks to Nilesh sir आणि त्याचबरोबर आपले मित्र विकास आणि अजून एक मित्र ते वरती गेलेले आहेत, तर त्यांनी आपल्याला म्हणजे आतमध्ये आले आणि ते ठिकाण आपण एक्सप्लोअर केलं, खूप जास्त मजा आली, एक नवीन ॲडव्हेंचर आपल्याला करता आलेला आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असल्यास लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच बेल बटन आहे बघा, लगेच दाबा, म्हणजे आपले नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा पाहायला मिळणार आहेत. आणि हो, ही ठिकाणी जर सगळी तुम्हाला जर पाहायची असतील तर मी निलेश सरांचा नंबर देत आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही या सगळ्या ठिकाणी हे सगळे ॲडव्हेंचर एक्सपिरियन्स करू शकता. तर लगेच त्यांना कॉल करून तुम्ही इकडे येऊ शकता आणि एन्जॉय करू शकता. जय महाराष्ट्र.